नमस्कार मित्रांनो, तर आपण आज शिवरायांवर वयाच्या कितव्या साली पहिले मोठे संकट आले होते याबद्दल जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर नक्कीच करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शहाजीराजे हे आदिलशहाचे जागीरदार म्हणूनच बेंगॉलला या ठिकाणीच राहू लागले, कारभार करत होते. तर बाल बाल शिवाजी जिजाऊ या पुण्यातील शहाजींची जागीरदारी सांभाळत होत्या. दुसऱ्या चाकेवर होण्यापेक्षा स्वतःच मालिक व्हावे ह्या नात्यानेच बाल शिवाजींनी वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याचे मुहूर्तमेढ रोवले. आदिलशहाविरुद्ध बंड करूनही शिवरायांनी स्वराज्याची उभारणी सुरू केली होती. यावेळी महाराजांचे वय होते फक्त 15 ते 16 वर्षाचे. शिवरायांनी ज्याप्रमाणे स्वराज्य घोडला चालू केला होता, त्याप्रमाणेच विजापूर दरबारातील शहाजींच्या अडचणी वाढायला सुरुवात झाली होती. त्यातच आदिलशाही दरबारातील वजीर मुल्तखान हा शहाजींचा हेवा करत होते. मुल्तखानने आदिलशहाचे कान भरून राजाचे अटकेचे परवानगी मिळवली. त्यानुसार बेसावध असतानाच 15 जुलै 1648 रोजी बाजी घोरपडेंच्या मदतीने त्यांना अटक करण्यात येऊन पुढील कारवाईसाठी अफजलखानाला हाती सोपली. अफजलखानाने व बाजी घोरपडेंनी हातपाय बेड्या घालून विजापूरला शहाजीतून त्यांना मिरवले. त्यावेळेस शहाजींची सर्व जागीरगिरी जप्त करण्यात आली. या जागीरगिरीची ताबा घेण्यासाठी बँगलोरला फतेखान व तानाजी डुरे यांनी पाठीविषयांनी आले, परंतु त्या ठिकाणी शहाजींचे थोरले सुपुत्र संभाजीराजे यांचे आदिलशाही फौजी सडकून पराभव केले. दुसरे एक तुकडे फतेखाननी नेताजीखाली पुण्यावर पाठवले होते. फतेखानसोबतच ह्यावेळी बाळाजी मुसखान निंबाळकर आले होते. स्वराज्यावर आलेले हे पहिले संकट असून यावेळी शिवरायांचे वय फक्त 18 वर्षाचेच होते. फतेखान चालून आले त्यासमयी शिवाजी महाराज हे पुण्यापासून 18 मैलेवर पुसद किल्ल्यावर मुकाबला होता. त्यामुळे फतेखाननी पुसदवर हल्ला केला. शिवरायांचे सेनापती कावेजी मल्हार यांनी प्रतीचे चढून फतेखानला ठार केले. यावेळी मराठ्यांनी परिक्रमाचे शर्थ केली. या लढाईत मराठ्यांच्या भगवा ध्वज धारणारे बाजी अंगावर असंख्य जखमा होऊनही त्यांना ध्वज खाली ठेवला नाही. मराठ्याच्या आक्रमणामुळं आदिलशाह तिथून पळू लागले. भगवे झेंड्याची शान राखल्याबद्दल बालाजी हा किताब देऊन महाराजांनी त्यांचा गौरव केला. अशा रीतीनेच वयाच्या 18व्या वर्षी शिवरायांवर जे पहिले मोठे संकट आले ते त्यांनी यशस्वीपणे पार पाडले होते. एवढेच नव्हे तर शिवरायांनी शहाजींची सुटकेसाठी मोगलांशी बोलून सुरू केले होते. बेंगलोरमध्ये संभाजी प्रक्रिया व इकडे स्वराज्याचे शिवराज्यांचे मुक्त नेतेने येऊ यामुळे शेवट आदिलशहांनी शहाजींना सन्मानपूर्वक सोडून दिले. त्यामुळेच महाराजांची पहिले संकटही 18 वर्षाचेच असताना आले होते.